कळंबोलीतील सुधागड कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश न मिळाल्याने पुष्पा धनाजी सूर्यवंशी या विद्यार्थिनीच्या आत्महत्येप्रकरणी येथील स्थानिक रहिवासी आक्रमक झाले असून सुधागड शाळेच्या प्रशासनाविरुद्ध कठोर कारवाईची मागणी केली जात आहे. शाळा प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळेच या विद्यार्थिनीला आपला जीव गमवावा लागल्याचा आरोप करीत शुक्रवारी सुधागड शाळा बंद ठेवण्यात आली. तसेच शाळा प्रशासनावर कारवाई न झाल्यास उपोषणाचा इशाराही देण्यात आला आहे.
सुधागड शाळेच्या प्रशासनाने आज जवळजवळ 100 ते 125 विद्यार्थ्याचे ऑनलाईन ॲडमिशन चालू असताना ऑफलाईन ॲडमिशन घेतले, पैसे घेतले. परंतु पैसे घेतल्यानंतर कुठल्या पेपरला बातमी आली, त्या बातमीच्यावरून त्यांचे प्रिन्सिपल सर आहेत, त्यांनी जवळ 20-25 लोक विद्यार्थ्यांना पैसे रिटर्न दिले आणि तुमचं इथं ॲडमिशन होणार नाही म्हणून सांगितलं. पण ज्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन दुसऱ्या ठिकाणी झाले तिथले कॅन्सल केले आणि इथले पण कॅन्सल झाले. त्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये ही बातमी पसरली, लीक झाली आणि त्यामुळं या पुष्पा या विद्यार्थिनीचा निष्पाप बळी गेला. पण त्याच्या अगोदर 4-5 दिवस जवळजवळ आम्ही त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय, त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय, पण त्यांनी अजूनपर्यंत दखल घेतलेली नाही.
आमची पुढची भूमिका अशी असणार आहे की जे आता शाळेचे प्राचार्य आहेत त्यांची सध्या चौकशी चालू आहे. कालपासून त्यांना बोलवण्यात आलं होतं. काल ते अलिबाग येथे गेले होते, आज त्यांना सकाळी बोलवण्यात आलं आहे. त्यांचं स्टेटमेंट घेत आहेत. त्यांचं पोपेरा साहेबांचं असं म्हणणं आहे की आम्ही त्यांची पूर्ण शहानिशा करून गुन्हा दाखल करू. जोपर्यंत त्यांच्यावरती शाळेवरती व संस्थेवरती गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनच्या बाहेर ठिय्या आंदोलन करणार.
शाळा प्रशासनाचं काय म्हणणं आहे याविषयी?
शाळा प्रशासनाचं असं म्हणणं आहे की त्यांनी स्वतः प्रिन्सिपलांनी कबूल केलं आहे की माझ्याकडनं ही चुकी झाली, आम्ही सर्व विद्यार्थ्यांचे पैसे घेतलेले आहेत. ऑनलाईन गव्हर्नमेंटने ऑनलाईन प्रक्रिया सुरू केलेली आहे, काही तुकड्या त्यांच्या रद्द झाल्या, त्यामुळे ज्यांनी जे ऑफलाईनचे जे पैसे घेतलेले आहेत त्यामुळे ते आता त्यांनी सुरुवात केली की सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी पैसे एकेकाला बोलावून ते पैसे परत देतात. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण होऊन एका मुलीला त्यांनी आत्महत्यास प्रवृत्त केलं.
एकंदरीतच ही संपूर्ण घटनेमागे शाळा प्रशासनाची चूक आहे असं वाटतं का तुम्हाला?
100% शाळा प्रशासनाची चूक आहे आणि ही शाळा प्रशासनाने असं करायला नाही पाहिजे होतं. आणि करायचंच होतं तर इथल्या काय सोशल वर्कर आहेत त्या लोकांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, पालकांना बोलवायला पाहिजे होतं. त्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, घाटी युवा संघटनेच्या माध्यमातून तसे प्रयत्न केले गेलते की त्यांनी अर्ज त्यांच्या पालकांचे अर्ज त्या संस्थेकडे आलेले आहेत, त्याच्यासाठी सरांशी टायमिंग घेतलं, भेटूया बोलले, परंतु त्यांनी त्या विषयाला दाद दिली नाही.
ही गोष्ट पुन्हा एकदा कधी घडता कामा नये यासाठी या सगळ्या कळंबोलीतील सर्व संस्था संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि या गोष्टीवर जर संबंधित जे काही गुन्हेगार आहेत यांच्यावर कारवाई जर झाली नाही याच्यासाठी शिवनेरी सामाजिक संस्था ही उपोषणाला बसेल.
मी भावेश ज्ञानदेव शिंदे, राहणार कळंबोली. मी ऑनलाईननी पहिला फॉर्म भरला, माझा नंबर डोंबाळा कॉलेजला लागला.
तर मला एवढं येणं जाण्यास त्रास होतो, त्यामुळे मी तिथून कॅन्सल करून इथं ऑफलाईन ॲडमिशन चालू होतं सुधागडमध्ये, म्हणून मी सुधागडमध्ये ॲडमिशन घेतलं. मला सांगितलं की तुला एवढे एवढे पैसे भरायला लागतील, 18,000 म्हणून, तर मी तिथं भरले. आणि नंतर मला सांगितलं, थोड्या दिवसांनी फोन आला मला की बोलताय शासनाचा रूल आला आहे की आता ऑफलाईन ॲडमिशन करायचं नाही, म्हणून मग ऑफलाईन ॲडमिशन कॅन्सल करू आणि तुझे पैसे आणि तुझे डॉक्युमेंट्स रिटर्न घेऊन जा म्हणून सांगितलं.